अहिल्यानगर जिल्ह्यातील नगर तालुक्यातील नांदगाव या गावातील ग्रामस्थ लष्कराच्या हद्दीतून अवैध गौण खनिज वाहणाऱ्या डंपरमुळे त्रस्त. शेतमाल वाहतुकी रस्त्यांची लागली वाट. लष्कराच्या हद्दीतील लाखो ब्रास मुरुम वाळू बेसुमार उपसा. एकीकडे पोलीस प्रशासन करते कारवाई, दुसरीकडे महसूल खातं बनले वाळू तस्कराच्या ताटाखालचं मांजर. गौण खनिज वाहतुकीमुळे ग्रामस्थांच्या घरामध्ये धुळीचे साम्राज्य. सरपंच सखाराम सरक यांनी ग्रामसभेचा ठराव करून पालकमंत्री व केंद्रीय संरक्षण मंत्री यांना ठराव पाठवणार. याविषयी बोलताना सरपंच सखाराम सरक असे म्हणाले की, या संदर्भामध्ये लष्करी अधिकाऱ्यांना वारंवार सांगून देखील आजपर्यंत कुठल्याही प्रकारचे दखल अधिकारी किंवा महसूलचे अधिकारी घेताना दिसत नाही. त्याबद्दल गावकऱ्यांच्या मनामध्ये शंका कुशंका उत्पन्न होत आहेत. त्या गौण खनिजे वाहतुकीचे पाठीमागे नेमका कोणाचा आशीर्वाद आहेत हे लवकरच उघड होईल. या अवैध मार्गाने कमवलेल्या पैशामुळे गावामध्ये दहशत, गुंडागिरी, बिगर नंबरच्या गाड्या, डंपर गावातून बेसुमार वारंवार आहेत. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले आहे. तेव्हा नांदगाव ग्रामस्थांची प्रशासनाकडे एकच मागणी आहे की ही अवैध खनिज वाहतूक तत्काळ बंद करा, अन्यथा बीडसारखी घटना घडायला वेळ लागणार नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. गावामध्ये सध्या भाईगिरीचे वातावरण तयार झाले आहे. गावात स्टँडवरती उभे असलेले बिगर नंबरच्या नंतरच्या वाहनांचा मोठ्या प्रमाणात वापर असतो. त्यामुळे कॉलेजला जाणाऱ्या मुलीमध्ये आणि पालकांमध्ये या भाईगिरीचे दहशतीचे वातावरण तयार झाले आहे. त्यामुळे मुलींना पुढील शिक्षणासाठी बाहेर पाठवण्यास पालक तयार होत नाहीत. अशी परिस्थिती असताना वारंवार तक्रारी करूनही प्रशासन कुठल्याही प्रकारची दखल न घेतामुळे या संदर्भात संरक्षण मंत्री राजनाथ सिंग साहेब यांच्याशी संपर्क करण्यात आला आहे, असे सरपंचांनी सांगितले. आता नांदगावमध्ये लष्कराच्या हद्दीतून चालू असलेल्या अवैधरित्या गौण खनिज वाहतुकीवरती काय कारवाई होते का बीडसारखी घटना घडते याकडे जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. हा सर्व आढावा घेतला आहे My T V Marathi चोवीस तासचे जिल्हा प्रतिनिधी रावसाहेब वरपे.
सरपंच आहेत, ह्या तुमच्या अ, ग- ग्रामपंचायतचे रस्ते असतील, गावातील ह्या वाळूवाले अ, मुरमावाले फार त्रास देतात आणि तुम्ही सातत्याने अ, वर अधिकाऱ्यांना कळवलेले आहेत असे एकंदर समजले जाते, परंतु हे वा मुरमावाले वाळूवाले काय ऐकायला तयार नाही. तुमचं इथून पुढं कशी दिशा असेल आणि तुम्ही काय सांगाल?
आता ठीक. नमस्कार, मी सखाराम सरक, सरपंच नांदगाव. काय झालं, आत्तापर्यंत या बाबतीमध्ये आम्ही जे अ- अवैधरित्या गौण खनिजाचं उत्खनन या ठिकाणी मिलिटरीच्या हद्दीतून, लष्कराच्या हद्दीतून चालू आहे. या संदर्भात खूप वेळेस आम्ही लष्कर अधिकाऱ्यांच्याही कानावरती ही गोष्ट घातलेली आहे. त्यांना आम्ही खूप वेळा सांगितलं या ठिकाणी तुम्ही क्यू आर टीचा कॅम्प टाका, परंतु ते लष्कराचे अधिकारी ऐकत नाही. या संदर्भात आम्ही महसूलच्या अधिकाऱ्यांशी बोललेलो आहोत, परंतु महसूल अधिकारी पाहिजे ते सहकार्य ठिकाणी करत नाहीत. त्या आता आता ह्या ठिकाणी शेवटचा पर्याय म्हणून आम्ही या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांच्याशी या संदर्भात संपर्क साधलेला आहे. तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी या गोष्टीबरोबर संपर्क साधून जिल्हाधिकाऱ्यांशी याविषयी चर्चा करण्यात येणार आहे आणि या सगळ्या गोष्टीचा रिपोर्ट आपल्या भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह साहेब यांच्याशी या गोष्टी ईमेलवरती पाठवल्या जाणार आहेत आणि त्यांच्या त्यांच्या माध्यमातून संरक्षण खात्याला या ठिकाणी आम्ही तात्काळ क्यू आर टीचा कॅम्प लावण्यासाठी सांगणार आहेत. कारण हे जे अनधिकृत या ठिकाणी उत्खनन चालू आहे, मुरुम असेल, वाळू असेल, याच्यामुळं आज या ठिकाणी जे शेतकऱ्यांचे शेतीमाल वाहण्यासाठी आम्ही रस्ते तयार करतो ते रस्ते या ठिकाणी तुटत आहेत. कारण या रस्त्याची कॅपॅसिटी आहे साधारण दहा ते पंधरा टनाची कॅपॅसिटी या ठिकाणी रस्त्याची असते, परंतु आज जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी या रस्त्यावरून कमीत कमी तीस ते पस्तीस टनाचे डंपर या ठिकाणाहून रस्त्यावरून जात असतात आणि त्यामुळे ते रस्ते तुटतात आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्रास होतो. एक रस्त्याला निधी भेटला परत पाच वर्ष आम्हाला त्या रस्त्यासाठी दुसरा निधी भेटत नाही. बाकी खूप रस्ते करणे बाकी असतं. पहिले रस्त्याचं अगदी म्हणजे झाल्यानंतर पुढचा रस्ता होण्या अगोदरच पहिले रस्ते तुटत असतील तर या ठिकाणी गावचा विकास कसा करायचा आणि गावचा प्रमुख या नात्याने या सगळ्या गोष्टीला मला स्वतःला या ठिकाणी तोंड द्यावं लागतं आहे. प्रत्येक समस्या ही माझ्या भोवती फिरत असते. प्रत्येक ग्रामस्थाचं म्हणणं असतं की सरपंच नेमकं काय करतात, जर एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सगळी गोष्ट ही चालू असेल तर सरपंच या गोष्टीला बंदोबस्त का करत नाही. मी माझ्या पद्धतीने सगळ्या गोष्टी केल्या आहेत. ग्रामसभेचा ठराव झालेला आहे, मासिक मिटिंगचा ठराव झालेला आहे आणि या ठराव आम्ही तात्काळ या ठिकाणी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या यांना या ठिकाणी सुपूर्द करतोय आणि तात्काळ या ठिकाणी होणारं अवैधरित्या उत्खनन आणि हे केकरेंच्या हद्दीतून होणारी ही ही जी अवैध वाहतूक आहे तात्काळ थांबवली पाहिजे या दिशेने आम्ही या ठिकाणी आता पाऊल उचलत आहोत.